पप्पा बॉल वर गेलाय पत्र्यावर.
काय
पत्र माझा.
को कोणाचा बॉल वर गेलाय? कसं काय गेला वर? हां हां हां
आम्ही खेळत होतो, हर्षूने हल्ला वर आणि वर गेला पत्र्यावर.
मग काय करायचं?
काढायचं नाही काढ.
मी नाही काढणार, तुम्ही तुमचं काढा. तू तुम्ही जा, तुमचं काढा, मला काम आहे माया माझं. पाऊस यायला लागलाय. काय करताय शिडीचं? पाऊस यायला लागलाय हर्षद. हां शिडी कुठे चालली घेऊन? शिडी कुठे घेऊन चालले तुम्ही बुट्टे? हां काय चाललं? ये की तुम्हाला लावता आता,
नाही.
लागन परी.
ये की लावता. यांचं व्यवसाय व्यवसाय जीवन यांना काय काय बोलायचं?
हा, ठेव ना.
पाऊस आलाय आता,
काय करायची?
मग लाव शिडी जाऊन ती.
हो पडल.
आता तुम्हाला सांगता येईल का आता?
थांब थोडी परती लावू. माहिती का पण वरच गेलाय. हा, एक साईड उतरले
मला पण जायचं लवकर.
नाही पडल ना. चप्पल नाही घातली पायात, काही तार बीर घुसली मग.
कुठे गेलाय? हे आता ये खाली आता.
शिडी धरा. हो, शिडी धरा इकडून उचलून.
पाऊस यायला आला तो, पाऊस यायला आला वर किती आबा आहे बघा.
पोरं भिजते विनाकारण, घ्या त्यांना खाली. परी
मी पाठवलं त्यांना वर, तेच गेली. तो पाऊस आला, तो पाऊस आलाय.
चला चला चला, पावसात चला. तुम्ही ते लाकूड आत टाकाव तेवढं जा.
हा टाक.
हळू उतर, तुला हळू कळत का सांगितलेलं?
तो ते शर्ट वर आहे, पाऊस यायला लागला तो. हिचे हिचे डोंगर एक चापड मार,
शिडी नेऊन ठेवायची गो.
नाही
शिडी घेऊन ठेवा.
जास्त काम त्यांनी करायचं,
काढून दे.
परत चढायचं नाही शिडी घेऊन. धरा, तशी नाही धरायची रे. तरी तू पुढे तोंड करायचं होतं.
मागं बघ खाटबीट.
ए.
हो पावसाळ्यात ठिपके पडते तो, पाऊस आला, आवरा लवकर. हा म्हणजे द्या लावून. आणि बॉल कुठे बॉल?
दोन बॉल होते काय? फेका बरं, दाखव बॉल, कॅच घ्या बॉलची.
किती भारी वाटतं हो पाऊस आला.
किती भारी वास येतोय माझ्या. पाऊस आला बघा, आता पाऊस आलाय. हे बघा पाऊस आहे, टिपके बघा. इतका मस्त सुगंध येतोय ना वास. जमीन तापलेली, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस येऊ राहिलाय.
पप्पा पप्पा.
हां, हे बघा कसे कॅच घेतात बघा.
हा हा.
हा असे वा, यांना पण आनंद झालाय. हां,
चला ना तुम्ही, काय चाललंय तुमचं?
काय करायचंय?
त्यांना आत घ्या ना.
खेळू दे ना पावसात, नाचू दे ना.
नको, ती पायाळू आहे, तिला आत आणा, चला.
काय नाही होत पायाला खेळ.
चला ना.
हे काय कॅच घेतोय.
चला, ही आत घ्या. परी.
हे बघा पाऊस चाललेला आहे, एकदम भारी पाऊस. उन्हाळ्यामध्ये आलेला पाऊस, जमीन भरपूर तापलेली आणि जे पाण्याचे थेंब ज्या जमिनीवर पडले, जो सुगंध येतो ना, त्या सुगंधाचा विचारच नाही करायचा.
हा.
हर्षद कसा वास येतोय रे?
सुंदर सुंदर.
हां, लय भारी वास येतो. कसा वास मातीचा वास कसा येतो? भारी येतो ना? हो, याने पाऊस भिजले कपडे काढलेत. हो, ही एक भिजली पावसात, तिला लय आनंद झाला. हर्षद मातीचा वास येतो ना?
हा.
भारी वास येतो ना?
हम्म.
काय लय मोठा पाऊस नाही, पण थोडं चालू आहे. हर्ष कुठे? हर्ष उभी राहा.
हम्म.
काय झालं, गरम होते म्हणून तसं थांबलं. बिग कपडे मला नाही खायची पोहे. मग चहा कर फक्त मस्त पैकी. असं चहा भारी झाला पाहिजे ना. हर्ष उभी राहा. कुठे? अरे वा, हस बरं एकदा.